नाही नाही, इथंच.
नमस्कार, जय शिवराय, जय मल्हार. आज आपण आलो आहे नैताळे गावामध्ये. मागील काही दिवसापूर्वी भारत सरकारने ही बारव पुण्यश्लोक राजमाता ahilyadevi होळकर यांचे सासरे मल्हारराव होळकर यांनी ही बारव त्या काळात बांधून ठेवली आणि विंचूर ते निफाड हा सर्व परिसर होळकरशाहीतील खाजगी जहागिरीतील गावं म्हणजे त्यापैकी नैताळा पण हे एक गाव आहे. नैताळ्याच्या शेजारी इकडे धारणगाव म्हणून गाव आहे. त्या ठिकाणी पण अशाच पद्धतीची बारव आहे. आणि या ठिकाणी नैताळा गावामध्ये संपूर्ण आजही पिण्याची पाण्याची व्यवस्था करायची असेल तर या बारवातून ही पाईपलाईननी सर्व ठिकाणी पाणी जातं आणि सर्वजण या बारवाचं आजही पाणी पितात. पुण्यश्लोक राजमाता ahilyadevi होळकर तसेच सुभेदार श्रीमंत मल्हारराव होळकर यांनी या परिसरामध्ये एवढं मोठं काम करून ठेवलं, एवढं मोठं पुण्याचं काम करून ठेवलं. आजही त्यांची आठवणी आपल्याला जागृत होतात. आणि विंचूर हे विंचूरकर सरदारांचं गाव, त्यावेळेसला मल्हारराव होळकरांनी विंचूरकरांना या ठिकाणी ही जहागिरी दिली विंचूरकरांची. विंचूरकर लासलगाव असेल, विंचूर असेल, धारणगाव असेल, नैताळा, निफाड या भागामध्ये एवढं काम केलं. आणि या ठिकाणी आम्ही आज सहजच बघण्यासाठी आलो की या बारवेचा एवढा मोठा उद्धार झाला की भारत सरकारने या बारवेला तिकिटावरती, आपल्या पोस्टाच्या तिकिटावरती आज या बारवेला जागा दिली. ही एक बारव आहे आणि धारणगाव या ठिकाणची एक बारव आहे. या दोन्ही बारवा एवढ्या सुंदर आहे. प्रत्येकाने या बारवाच्या ठिकाणी येऊन आपलं 2 मिनटं बघावं की त्याची बांधकाम किंवा कशी आहे. चांगलं काम आज कोणत्याही सरकारला जमत नाही, कोणत्याही कॉन्ट्रॅक्टरला जमत नाही असं काम त्या काळात.